आपली मतं इथे मांडली त्याबद्दल मी परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या मताचा आदरच आहे आणि योग्य निर्णय घेण्यासाठी मला खात्री आहे की आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्या सर्वांना राहणार आहे. कारण मी म्हटल्यासारखे परत परत होणारे विषय नाही आहेत आणि आपण म्हटलं तसं उगाचच सारखं गाडीला ब्रेक लागत गेला, गादी बंद पडायची. आणि सॉरी, आता आपली सर्वांची महत्वाची जी मनामध्ये अडचण होती ती स्पष्ट झाली म्हणायचं का? स्पष्ट झाली का?
हो.
दादा, एक मिनिट. जुना डाक बंगला आणि पंचायत समिती सेंटर पार्किंग होती आता. Centre parking Chhatrapati चौकातला डाक बंगला आणि पंचायत समिती या दोन्हीचा गावाशी काही संबंध नाही. काय तिथं दोन मजली पार्किंग केली तर येणार प्रत्येक वाहन तिथं जमा होत आहे. तिथून मंदिरात जास्तीत जास्त 10 मिनिटात जाते माणूस.
त्यांना जागा कुठे द्यायची?
बसा प्लीज. अडचण काय झाली आहे, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कदाचित जो काही प्लॅन आहे तो व्यवस्थित बघितलेला नाहीये.
तेच बघितलं नाही.
मी एक PDF पण आता उपलब्ध करून देतो. PDF म्हणजे एक एक पान आपल्याला बघता येईल असं उपलब्ध करून देतो, जेणेकरून थोडी स्पष्टता राहील. आरदवाडीबाबतचा विषय जो आहे तो मी तुम्हाला क्लिअर करून दिलाय, त्याबद्दल मनामध्ये काही शंका असू नये. याच्या व्यतिरिक्त कुठल्या जागा घेणार म्हटले
हा?
तुम्ही? म्हटलं कुठली जागा, काय स्पष्ट करा म्हटलं?
गावामध्ये बापू सुटले, वेताळ झोपडपट्टी, वेताळ झोपडपट्टी, आरदवाडी, मग मंदिर ते कमानेस, मंदिर ते
एवढी जागा रिकामी करणार म्हणून कळालं होतं.
पवनार गणपती आणि मंदिर मांगपती हे विस्थापित होणार आहे.
असं काहीही विस्थापित होणार नाही हे पण अतिशय स्पष्ट करतो.
लय मोठं ते विस्थापित होणार आहे.
जर कोणाच्या मनात ही शंका असेल तर तेही स्पष्ट करतो. मेन जे मुद्दे तुमच्या मनामध्ये आहेत ते कोणीतरी संभ्रम तयार केलाय किंवा तुमचा गैरसमज झालाय, तुम्ही जरा डिटेलमध्ये गेलं तर बरं पडेल. आता एक विषय जो आहे तो 200 एकरवाल्या डेव्हलपमेंटचा, तिथे काही दुकानं, आपण इथे जे काही दुकान आहे त्या टाईपचे दुकानं किंवा असा विषय नाहीये. आलेला भाविक राहण्याची सोय आपल्याला करायची आहे. आणि आलेला भाविक म्हणजे काय, आपली अपेक्षा आहे की दिवसाला किमान 1 लाख, पुढच्या काळामध्ये किमान 1 लाख तरी ॲव्हरेज भाविक आपल्या तुळजापूरमध्ये यावे. 1 लाखामधले तुम्ही विचार करा जरी 10% भाविक राहावे असं आपल्याला वाटत असेल, 10% म्हणजे किती झाले?
10,000.
10% जरी म्हटलं तर 10,000 झाले. आणि एक भाविक किंवा एक कुटुंब आल्यानंतर 2 दिवस जर राहत असेल तर 2 दिवसाचा विचार केला तर 20,000 भाविक आपल्या तुळजापूरमध्ये राहतील.
शांत बसावं. त्या प्रकारचं आपल्याला विकास जो करायचा त्या प्रकारचा करायचा आहे. शिर्डीला जे 20-25 वर्षामध्ये झालंय विकासाच्या बाबतीमध्ये, ते आपल्याला इथे पुढच्या नजीकच्या काळामध्ये करायचं आहे. आपल्याला कळतंय मी काय म्हणतोय? हे तर सगळ्यांना मान्य आहे की भाविक आलेला 2 दिवस राहावा तर आपलं इथलं उत्पन्न जे आहे ते वाढणार आहे. मान्य आहे सगळ्यांना? भाविक जरी समजा आपण म्हटलं की 5,000 भाविकांना राहायचंय तुळजापूरमध्ये, आज शक्य आहे का? आज आपले जे भक्तगण येतात त्यांची अतिशय योग्य सोय आपण आपल्या पुजाऱ्यांच्या घरामध्ये करू शकतोय का? योग्य सोय म्हणजे ते निवांत 2-3 दिवस राहू शकतील, चांगलं निवांत राहू शकतील अशी सोय आहे का आज?
प्रत्येक पुजारकडे आहे. प्रत्येक पुजारकडे संडास बाथरूम
ते संडास बाथरूम म्हणजे चांगली सोय नसते. नाही, नाही, एक मिनिट, मी परत रिपीट करतो, संडास बाथरूम म्हणजे पूर्ण सोय नसते. आज जग खूप पुढे गेलंय. जर जर आपापसात कृपया बोलू नका. जग आता खूप पुढे गेलेलं आहे, लोकांकडे आता पैसा उपलब्ध आहे, लवकरच आपल्याकडे ट्रेन पण येणार आहे, अजून काही नॅशनल हायवे होणार आहेत. लोकांना इथे यावंसं वाटावं, आल्यानंतर खूप चांगलं दर्शन व्हावं, त्यांना इथे एक 2 दिवस 3 दिवस राहता यावं, या अनुषंगाने जर आपण नियोजन केलं तर याचा फायदा कोणाला होणार आहे?
आपल्यालाच.
तुम्ही विचार करा ना, फायदा कोणाला होणार आहे? स्वाभाविकच आहे की इथले जे राहणारे लोक आहेत त्यांना होणार आहे. उद्या तुमच्यामुळे इतर बाकीच्या आजूबाजूच्या भागातल्या लोकांना देखील रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. कुणी इथे जर राहत असेल तर हॉटेल येणार, हॉटेल बरोबर रेस्टॉरंट येणार, रेस्टॉरंट येणार म्हणजे तिथे जेवण बनवणारे लोक लागणार, वेटर लागणार, हॉटेलच्या रूम असतील तर त्या साफ ठेवायला लोक लागणार, कपडे धुवायला लोक लागणार, इस्त्री करायला लोक लागणार. म्हणजे एक पूर्ण अर्थकारण जे आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसेल. आणि असं काही नाही की मी नवीन काहीतरी मांडतोय. मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून आपल्या देशामध्ये अनेक तीर्थक्षेत्र अशा पद्धतीने विकसित झाले. अमित शहा साहेब आपल्याकडे आले होते तेव्हा त्यांनी देखील आपल्याला शब्द दिलाय की वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून मी तुळजापूरला विकसित करेन. त्यातलाच हा भाग आहे, त्यातलाच हा भाग आहे. पण आपलं सर्वांचं सहकार्य असावं. घाई गडबडीमध्ये आधीचा जो काही आराखडा होता त्याला देखील मी म्हणू शकलो असतो की नाही नाही करून टाकायचा, मागे लागून करून टाकला असता. पण आपण सर्व जे बोलला आणि मी देखील आपल्याला शब्द दिला होता की आपलं म्हणणं जे आहे त्याच्यावरती विचार करू. मध्ये इलेक्शन होतं, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे आपल्या सूचना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करून दुसरा आराखडा तयार करायला थोडा वेळ लागला.
पण या आराखड्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. कुलाचाराच्या बाबतीमध्ये आणि इतर जे काही आपल्याला विधी करायचे असतात त्या बाबतीमध्ये देखील संबंधित लोकांना विश्वासात घेऊन पुरेशी जागा, योग्य जागा आपण करणार आहोत. त्याची तुम्ही फार चिंता करू नये अशी मला आपल्याला परत विनंती करायची आहे. आणि आताच्या आराखड्याच्या अनुषंगाने प्रक्रिया होत असताना आपलं सहकार्य असावं. कुठेही आपल्याला काही वेगळं वाटलं आणि ते महत्वाचं असेल तर निश्चितपणे त्याची योग्य ती सोय केली जाईल. हा परत एकदा शब्द देतो. थोडी माझीच वेळेची अडचण आहे. तुम्ही म्हणाल उशिरा आला, लवकर चाललाय, पण असं होतं, आता काय करणार मी. आपले मला वाटतं महत्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण मांडू शकलाय, आम्ही लेखी घेतले. परंतु मी आधी बोललो ते परत एकदा सांगेन की आपलं जे काही म्हणणं आहे ते आपण परत एकदा ट्रस्टकडे, मग ते तहसीलदारांकडे असेल ऑफिसमध्ये किंवा कलेक्टरांकडे देखील आपण देणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखड्याला मूर्त स्वरूप आपण सर्व मिळून देऊ. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.